दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक एकोणावीस हजार आठशे क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर एकोणावीसशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर उन्हाळ कांदा आवक अठ्ठावन्न हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक सात हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पंधराशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळ कांदा आवक तेरा हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सतराशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळवण उन्हाळ कांदा आवक तेवीस हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर तेराशे अकरा रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक नऊ हजार चारशे बहात्तर क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे एक रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक दहा हजार बेचाळीस क्विंटल, किमान दर शंभर, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल.